रामकृष्ण हरी माऊली छंद भजनाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. भजन आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. माहेर माझं लई लई दूर चंद्रभागेच्या तीरावर, माहेर माझं लई लई दूर चंद्रभागेच्या तीरावर. भेटून येऊ पुंडलिक भावाला, भेटून येऊ पुंडलिक भावाला. मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात ढवळ्या गाई रई लावते जनाबाई, पंढरपुरात ढवळ्या गाई रई लावते जनाबाई. हिरवा चारा पेंडी टाका गाईला, हिरवा चारा पेंडी टाका गाईला. मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात माझे आई बाप विटेवरी उभे कटेवरी हात, पंढरपुरात माझे आई बाप विटेवरी उभे कटेवरी हात. आलिंगन देते गरुड बाई खांबाला, आलिंगन देते गरुड बाई खांबाला. मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला.